सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कधी तुमच्या आयुष्यात अशी वेळ आली आहे का जेव्हा भीती, अडथळे आणि काळाची सावली तुमच्या मागे लागली होती? अशा वेळी एकच नाव उच्चारलं की साऱ्या संकटावर मात होते. जय कालभैरव. आज आपण जाणून घेणार आहोत त्या दिव्य शक्तीचा जन्मदिवस, कालभैरव जयंतीचा अद्भुत महिमा. भगवान शिवाच्या रौद्र रूपाचं काळावर नियंत्रण मिळवणाऱ्या या अवताराचं रहस्य आपण जाणून घेणार आहोत. शिवपुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यात सर्वोच्च देव कोण असा वाद झाला. एक छोटी कथा आहे, ती इथं मी सांगते. तेव्हा भगवान शिव तेजोमय अग्निस्तंभ रूपात प्रगट झाले. ब्रह्मदेवाने गर्वानं विचारलं, मीच सर्वोच्च आहे. तेव्हा शिवाच्या तेजातून प्रगट झाले रौद्र रूप कालभैरव. त्यांनी ब्रह्मदेवाचा अहंकार मोडला आणि धर्मरक्षणासाठी अवतार घेतला. स्कंदपुराणाच्या काशीखंडात असं म्हणलेलं आहे की कालभैरव हे काशीचे कोतवाल आहेत. जो भक्त काशीमध्ये प्रवेश करतो त्याने प्रथम कालभैरवाचे दर्शन घ्यावं लागतं आणि क त्याच्यानंतर आपण काशी विश्वनाथाचं दर्शन घ्यावं असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. भैरवाच्या क्र कालभैरवाच्या कृपेशिवाय मोक्ष प्राप्त होत नाही. लिंगपुराणात सुद्धा काय कालभैरवाला काळाचा अधिपती म्हणलेला आहे, जो काळालाही वश करतो आणि भक्ताच्या जीवनातील सर्व अशुभ शक्तीचा नाश करतो. या दिवशीचं काय महत्त्व आहे? कालभैरव जयंतीला ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा आपण जप करावा. एकशे आठ वेळा जप करावा. भीती, पाप, शत्रू, अडथळे सगळे नाहीसे होतात. भैरवाष्टक म्हणणं सुद्धा त्या दिवशी विशेष असं पुण्यदायी मानलेलं आहे. या दिवशी दीपदान, अन्नदान, कालभैरवाच्या नामस्मरणाने काळावर विजय मिळतो आणि जीवनामध्ये निर्भयता येते. म्हणूनच म्हणलं आहे, काळावर राज्य करणारा जो तोच कालभैरव. त्या दिवशी काय करायचं? आता खरं तर हे मंदिरात आपण पूजा अर्चना करायची कालभैरवाची, पण आता मंदिरात एखाद्या वेळेस आपल्याला शक्य नसलं जाणं, काही अडचण असली तर आपण घरगुती सोप्या पद्धतीनं सुद्धा हे कालभैरवाची अर्चना आपण करू शकतो. त्या दिवशी उठून आपण काळं वस्त्र परिधान करून ते कालभैरवाचा फोटो ठेवायचा किंवा मूर्ती ठेवायची. पूजाच्या ठिकाणी आपण ते पाण्याने शुद्ध स्वच्छ करून घ्यायचं, पाण्याने शुद्ध करून करे करून घ्यायची ती जागा. किंवा शिवलिंग, आपलं महादेवाचं शिवलिंग जरी ठेवलं तरी चालतं, कारण महादेवाचाच तो अवतार आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं आणि ओम कालभैरवाय नमः हा मंत्र आपण एकशे आठ वेळा म्हण जपावा.
कालभैरवाष्टक, भैरव स्तोत्र याचं सुद्धा पठण करायचं. संस्कृत एखाद्या वेळेस आपल्याला येत नसलं तर आपण ते नुसतं लावून ऐकलं तरी चालतं आणि मराठीतून आता शिवपुराणातील ती कालभैरवाची कथा आहे ती सुद्धा वाचली तरी चालते. त्या दिवशी अजून एक मला सांगावंसं वाटतं की काळ्या कुत्र्याला भाकरी, दूध, खीर, अन्न असं द्यायचं. हे अत्यंत पुण्यदायी असं मानलेलं आहे, कारण कालभैरवाचं वाहन हा काळा कुत्रा आहे. या दिवशी दिल्यामुळं आपल्याला कालभैरवाची कृपा मिळते, शत्रूचा नाश होतो, अडथळे दूर होतात. त्याच्यामध्ये मी फायदे फायदेसुद्धा सांग सांगितलेले आहेत आणि काही काही असे टोटके पण आहेत जे केल्यानं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, काही अडचणी जीवनात संसाराच्या त्यासुद्धा दूर होतात. तर त्या दिवशी एक अजून एक मला सांगावंसं वाटतं की त्या दिवशी काय करायचं, दक्षिणेकडे दक्षिण दिशेकडे ठेवून करून एक दिवा लावायचा. ही दिशा यमाची पण असते आणि कालभैरवाची पण असते. याने काय होतं, नकारात्मक घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि संरक्षण मिळतं. आणि मी आधीच सांगितलेलं की का ओम कालभैरवाय नमः हे मंत्रसुद्धा त्या दिवशी जप करावा. काळा कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये एक मी टोटका सांगते, तो एक पॉवरफुल आहे. काय करायचं, काळा कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये काय करायचं, काळं तीळ, काळे उडदाचे दाणे, एक रुपया नाणं ठेवायचं. हे आपण मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाच्या जवळ सुद्धा ठेवायचं आणि जय कालभैरव म्हणायचं. हे धनवृद्धीसाठी आणि कर्जमुक्तीसाठी अत्यंत शुभ मानलेलं आहे. आणि भय कालभैरव हे कसं संरक्षक देवता मानलेले आहे. या दिवशी त्यांची आपण पूजा अर्चना, नामस्मरण केल्यामुळे काय होतं की दुष्ट नजर, काळ सर्पदोष, भूत प्रेत बाधा, भय सगळं नष्ट होतं. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, शांती नांदते असंही सांगितलेलं आहे. आणि कालभैरव हे काही भगवानाला काळाचा स्वामी आणि धनाचे रक्षक सुद्धा मानलेला आहे. मग त्या दिवशी आवर्जून काळ्या कुत्र्याला, मी आधीच सांगितले की काळ्या कुत्र्याला आपण अन्नदान करायचं भाग आणि काळं तीळ अर्पण करायचं. त्याच्यामुळे काय होतं की आर्थिक प्रगती, व्यवसायातील अडथळे दूर होतात, अचानक धनलाभ होतो. आणि याचा का ओम काल भैरवाय नमः हा मंत्र जप केल्याने काय होते, मन स्थिर होते. आपली भीती, चिंता, स्वप्नातलं स्वप्न, एखादं दुःख दुःख स्वप्नाचा भयसुद्धा नाश होतो, मानसिक अस्थिरता दूर होते, मन मला will power येते मनाला आपल्या स्वतः, सगळ्यात महत्त्वाचं. आणि एक भैरव जयंतीच्या दिवशी हे आवश्यक आहे. भैरव जयंतीच्या दिवशी आपण हे करायचं. कालाष्टमीला असती भैरव जयंती, त्या दिवशी हे ही आपण कालभैरव जयंतीचं आपण पूजा अर्चना किंवा अष्टक असं मंत्र म्हणायचं. त्याच्यानंतर काय आहे, या दिवशी आपण जप, दान, साधना हे केल्यामुळे काय होतं की नकारात्मक कर्मफल किंवा अडथळे नाहीसे होतात. ज्यांच्या पत्रिकेमध्ये, अजून एक मला सांगावंसं वाटतं, ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनी, राहू, केतू दोष आहेत त्यांनी कालभैरव उपासना केल्यास या ग्रहाचा प्रकोपसुद्धा कमी होतो. कालभैरव जयंतीच्या दिवशी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे करणं. त्याच्यामुळे काय होतं, हे ग्रहदोषसुद्धा आपले ग्रहदोष जे आहेत त्याचा प्रकोपसुद्धा आपल्याला कमी होतो. आणि कालभैरव जयंतीला तिळाचा तेल लावल्यानं काय होतं की नामस्मरण केल्यानं काय होतं, आरोग्य सुधारतं, लहान सहान छोटे छोटे आजार आपले कमी होतात, शरीरात ऊर्जा निर्माण होते, म्हणजे सकारात्मक ऊर्जा. त्या दिवशी मनोकामनासुद्धा आपण भक्तिभावाने जर व्यक्त केल्या त्यासुद्धा लवकर पूर्ण होतात. आपण त्या दिवशी कालभैरव जयंतीला आपण काल डोळे मी आधीच आपण संकल्प करायचे की आपण मनोकामना कालभैरवला सांगायची आणि ती काल मनोकामनासुद्धा कालभैरवच्या जयंतीच्या दिवशी जर सांगितलं तर तीसुद्धा पूर्ण होते. असं एवढं असं कालभैरव जयंतीचं महत्त्व आहे. त्याच्यामध्ये अजून एक मला सांगावंसं वाटते की कोणाला आता शिक्षणामध्ये, नोकरी, व्यवसाय, वैवाहिक जीवनातले अडचणी असतील ते सुद्धा दूर होतात. कारण आपण कालभैरवाची जर आपण पूजा अर्चना केली तर त्याचा त्याच्या कृपेने आपले सर्व काही अडथळे म्हणा, मनोकामना सर्व काही पूर्ण होतात, अडथळे कमी होत दूर होतात आणि आपल्या मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तुम्हीही कालभैरवाच्या कृपेवर विश्वास ठेवत असाल तर कमेंटमध्ये लिहा जय कालभैरव. आणि हो, हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करायला विसरू नका. जय कालभैरव, जय हर हर महादेव.